सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आणि सगळ्यांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा जावो. तर आज आहे की नाही सकाळपासून असं आभाळ आलेले आणि पाऊस कधी येईल असं वाटते. आता सकाळचे आहेत ना नऊ वाजलेले आहेत. काल आहे ना मी हा खवा बनवलेला आहे आणि खवा आहे ना थोडासा असा पातळ आहे, त्याच्यामुळे ना आता हा कढईमध्ये काढून घेते. पोळीमध्ये घालण्यासाठी ना अजून जरा जास्त घट्ट पाहिजे खवा, त्यामुळे ना आता गॅसवरती ठेवलेलं आहे आणि थोडंसं त्यातलं ना पाणी काढून घेते, म्हणजे आटवून घेते. खव्यातलं ना जेव्हा पाणी आटायला लागतं की नाही तेव्हा खवा आहे ना असा साईडला चिटकायला लागतो, त्यामुळे ना खवा असा एकसारखा हलवत राहावा लागतो, नाही तर साईडला चिटकून आहे ना खवा करपण्याची शक्यता असते. त्यामुळे ना शेवटच्या वेळेस म्हणजे ना जेव्हा पाणी आटायला लागेल आणि खवा आहे ना म्हणजे घट्ट व्हायला लागेल ना तेव्हा आहे ना कंटिन्युअसली असं एकसारखं हलवत राहावं लागते. रात्री आम्हाला खवा आटवायला आहे ना भरपूर वेळ लागला, त्यामुळे ना सगळं काय उशीर झाल्यामुळे ना खूप असा पूर्ण पाणी आटवून घेता आलं नाही, खूप घट्ट करता आलं नाही, त्यामुळे थोडासा पातळ आहे. इथे ना मी पातेल्यामध्ये पाणी घेतलेले आणि आता ह्या कापडामध्ये ना कणिक बांधून घेते आणि ही कणिक आहे ना ह्या पातेल्यामधील पाण्यामध्ये ठेवली ना म्हणजे कणिक छान भिजल आणि माझं बाकीचं सगळं होईपर्यंत आहे ना कणिक भिजतीये. खव्यातलं आहे ना आता सगळं पाणी आटलेलं आहे. मगाशी पातळ होता खवा पण आता हे बघा घट्ट झालेलं आहे. आणि आता ह्या खव्यामध्ये ना मी हा गूळ घालायला लागलेली आहे. गुळाऐवजी ना साखर टाकली तरी चालते आणि खवा गोडच असतो, म्हणजे दुधाची चव गोड असते थोडीशी, त्यामुळं खव्याचीही चव गोड असते. तर आता आहे ना गूळ आणि खवा असा एकजीव करून घेते. गरम खवा असल्यामुळे ना गूळ लगेच वितळतो खव्यामध्ये आणि ना गुळाऐवजी तुम्ही साखरही टाकू शकता. साखरही ना खव्यामध्ये छान लागते. आपले पेढे आहेत ना साखरेपासूनच बनवले जातात, सा पेढ्यांमध्ये साखरच असते, पण मी गूळ घातलेला आहे. खव्यातले ना आता सगळं पाणी आटलेलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये टाकायला लागले ही वेलची पूड. ही वेलची पूडही टाकून घेते. आणि आता गॅस बंद करते आणि कणिकही भिजलेली आहे. खवा आहे ना थंड झाल्याशिवाय काय पोळ्या बनवता येत नाही, त्यामुळे ना आधी ना खवा थंड होऊ देते आणि त्यानंतर मग ना खव्याच्या पोळ्या बनवते. तोपर्यंत ना इकडं कणिक भिजलेली आहे ना ती अजून चांगली मळून घेते. ही कणिक आहे ना मी ही आता पाण्यामध्ये ठेवलेली आहे, ती आता भिजलेली आहे.
कणिक आहे ना मळताना मी चा भरपूर अशी घट्ट मळली होती आणि आता ती भिजलेली आहे. आता मळून घेते चांगली. ही कणिक आहे ना आता छान अशी मळून घेते. कणिक जितकी छान असेल ना तितक्या ना पोळ्या छान होतात, त्यामुळे ना मी आता ही कणिक अशी छान अशी मळून घेतलेली आहे. ही कणिक आहे ना आता मळलेली आहे आणि हा खवाही थंड झालेला आहे. तर आहे ना आता पोळी लाटून घेते. त्यासाठी ना मी आता हा उंडा घेते आणि आपण जशी पुरणपोळी बनवतो की नाही तशीच पोळी बनवायची आहे. ह्या उंड्याच्या आतमध्ये ना असं हे भरून घ्यायचं खव्याचं सारण. असा उंडा केलेला आहे आणि आता पोळी लाटून घेते. इथे ना मी तवा तापायला ठेवलेला आहे आणि आता पहिल्यांदा आहे ना तव्याला तेल लावून घेते. दोन्ही साईडनी ना हे बघा हे असं तेल लावून घेतलेलं आहे. आणि ना पोळी आता दोन्ही साईडने भाजून घेतलेली आहे. आता उरलेल्या पोळ्या बनवून घेते. खव्याच्या पोळ्या माझ्या तयार झालेल्या आहेत आणि ना हे सारण आहे ना असं कडेपर्यंत गेलेले.